आपण अनेक सौंदर्य स्पर्धा संदर्भात ऐकलं असेल, मात्र चेतक फेस्टिवलमध्ये होणारी अश्वसौंदर्य स्पर्धा ही अश्वशौकीनांसाठी पर्वणी असते. देखण्या आणि रुबाबदार एकाहून एक सरस घोडे या स्पर्धेत सहभागी होत असतात आणि या स्पर्धेत विजयी अश्वांना भविष्यात लाखो आणि कोट्यावधीच्या बोली लागत असतात. कशी होते चेतक फेस्टिवलमधील अश्वसौंदर्य स्पर्धा आणि स्पर्धेसाठी कोणते मापदंड वापरले जातात यावरचा एक खास रिपोर्ट. एखाद्या सौंदर्य स्पर्धेसाठी जे मापदंड असतात तेच अश्वसौंदर्य स्पर्धेसाठी असतात. अश्वसौंदर्य स्पर्धेत घोड्याची चाल, त्याची शरीराची ठेवण, उंची, रुबाबदारपणा यासह त्यातील सर्वच गुणांचे मूल्यमापन करून चेतक फेस्टिवलमध्ये सर्वात सुंदर घोडा आणि घोडीची निवड केली जात असते आणि याच स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या घोड्यावर मोठ्या बोला लागत असतात. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अश्वमालक वर्षभर आपल्या घोड्यांची तयारी करत असतात. आपल्यालाही एकाहून एक सुंदर अश्व पाहायचे असतील तर पुढील वर्षी होणाऱ्या चेतक फेस्टिवलमधील अश्वसौंदर्य स्पर्धांना भेट देणे आवश्यक आहे.
काय नेमके स्पर्धा प्रकार असतो आणि कशा याच्यातनं निवड केली जाते?
आज आमच्या या चेतक फेस्टिवलमध्ये अ, घोड्यांच्या प प्रथम प प्रतियोगिता होती. त्याच्यामध्ये नुकरा कॅटेगरी जी म्हणजे अ, पांढरी शुभ्र अश्व जे असतात त्यांच्या प जातीची आज स- स्पर्धा होती आणि त्याच्यामध्ये आज आपण बघितलं की जे आपल्यासमोर झाले ते दो दात आणि अदंत. अदंत म्हणजे बच्चा आणि दोन दात म्हणजे आपण म्हणतो ना की आपण दोन दात मुलाला आले असं, तशातले ज- घोड्यांमध्ये पण कॅटेगरी असतात. अद अदंत म्हणजे त्याला दातच नाही आणि दोन दात आणि मग त्याच्यानंतर आपण मेर आपलं स्टॅलियन आणि मेर म्हणजे मादी सा जे असते मोठी असतात. आणि याच्यामध्ये अं, खरं म्हणजे आज अदंत आणि दोन दातची अं, बछडी म्हणजे फिली अं, त्या कॅटेगरीची स्पर्धा होती आणि त्याच्यामध्ये पंजाबचे विनर झाले, त्याच्यामध्ये दुसरे गुजरातचे आले, परत तिसरे पंजाबचे आले, असे स्पर्धकांना विजेते स्पर्धक होते. आता त्याच्यामध्ये अदंत आणि दोन दात बछडा म्हणजे कोट यांची कॅटेगरी होईल आणि मग संध्याकाळी अं, क- याची अं,
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.